हॅलो फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी पण बिलकुल मजेत आणि मस्त आहे. तर बघू शकताय आपल्यासोबत कोण आहेत. तुम्ही तर ह्यांना ओळखत असताल, कारण हे खूप मोठे शूटर आहेत. मग म्हणजे मॉडेल मॉडलिंगचं वगैरे सगळं हे शूट करतायत. आणि आज आपण बीडमध्ये आलेलो आहेत त्यांच्याकडं. सरांनी मला रील शूटसाठी बोलवलं आहे आणि त्यांच्याकडे येऊन मला खूप चांगलं वाटलं. स्टुडिओ वगैरे खूप छान आहे आणि त्यांच्याकडं सगळं साहित्य आहे शूटचं. आणि खूप लांबून लांबून मुली पण येत आहेत आणि ते पण खूप चांगले कलाकार आहेत, चांगले ॲक्टर आहेत की जेणेकरून आम्ही लोक तर त्यांची नाही बरोबरी करू शकत. पण चला, कुठंतरी सरांची आमची ओळख झाली आणि खूप दिवसापासून आहे, पण काही कारणास्तव मला इकडं नाही येणं झालं. तर उद्या आम्ही मस्तपैकी रील शूट करणार आहोत. आणि सरांचा स्वभाव वगैरे खूप छान आहे. आधी असं वाटलं होतं की यार नाही, पण जेव्हा माणूस तिथं जातो ना, त्यांचा संपर्क येतो, तेव्हाच कळतंय की माणूस कोण कसा आहे, कोण कसा नाही. तर अं, त्यांना जुन्या गाण्याची खूप आवड आहे. ते नवीन गाण्यामध्ये रिक्स घेत नाही, एकदम जुने लता मंगेशकर, अं, काय ते जुने जुने गायक आहेत आता, हा ते त्यांचे फॅन आहेत आणि <laughs> त्यांच्या आवाजातले गाण्यावर रील शूट करायचं म्हणतायत ते.
शब्बीर कुमार, मोहम्मद अजीज.
आणि ते स्वतः पण त्याच जुन्या गाण्यावर रील बनवतात, कारण ते जुन्या गाण्याचे दिवाने आहेत. आपण काय हे पाखरा आजाद केलं तुला हे नवीन नवीन गाण्यावर करतो, पण सर ना जुन्या गाण्याचे दिवाने आहेत. तर आपल्या उद्या सरांसोबत आपली पण रील शूट होणार आहेत आणि शक्य झालं तर मेकअपचं पण शूट करा म्हणतात ते. आणि मीच नाही तर अशा कितीतरी मुली येतात, त्यांच्या पण त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे. सर, तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
Prabhat film studio.
हां, तर प्रभात फिल्म स्टुडिओला अ, म्हणजे नक्की सर्च करा, तुम्हाला यूट्यूबवर लगेच भेटून जाईल. तिथं बघा एवढ्या सुंदर सुंदर मुली आलेल्या आहेत आणि त्यांचा मेकअप वगैरे करून कसं काय शूट केलं आहे, वेगवेगळ्या पोज देऊन फोटोज व्हिडिओज कसं कसं शूट केलेत बघा. आणि कमेंट लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला बी कुणाला जर मुलींना यायचं असलं तर सरांचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांच्या चॅनलवरती आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये?
नाही, मी चॅनलवर नाही, इंस्टाला आहे माझं.
हां, ठीक आहे. तर त्यांच्या इन्स्टावरती आहे, तर तुम्ही त्यांच्याशी न नक्की संपर्क साधा. कारण तुमच्या पण माहितीसाठी सांगते, कारण इकडं ते त्यांचं मानधन पण देत आहेत त्यांच्या बजेटनुसार आणि खाण्याचा वगैरे पण खर्च देत आहेत. आणि प्लस त्यांचा स्वभाव पण चांगला आहे आणि आपला तो एवढा प्रोफेशनल मेकअप करताय, जसं की आपण स्वतः पार्लरमध्ये जातो आणि हजार पाचशेचा मेकअप करून येतो, तसं नाही. इथं वेगवेगळे कॉस्ट्युम, फॅन्सी कॉस्ट्युम असो, घागरा असतो किंवा साडीचा कॉस्ट्युम असो, पूर्ण पूर्ण प्रोफेशनल आहे, साधं काहीच नाही यांच्याकडे. त्यामुळे त्याचा एक फायदा आहे. आता कोणी जे यूट्यूब इंस्टाग्राम चालवतात ते कॉलेब्रेशन पण करायचं म्हणतायत, नाही तुम्हाला ते मान्य नसेल तर तुम्ही तू ते त्यांच्या I D टाकतात आणि तुम्हाला मानधन देत आहेत. कुणा कुणी जर इच्छुक असेल तर सरांसोबत नक्की संपर्क साधा, कारण मला तर खूप छान वाटलं. नेक्स्ट टाईम नाही बोलवलं तरी आम्ही इथं येऊ असं आम्हाला वाटायला लागले, असं फील व्हायला लागले. तर तुमचा एक फायदा सांगते, तुमचा मेकअप पण होईल आणि प्रोफेशनल जे आपण स्वतः घरी नाही खर्च करून करू शकत ते ह्यांच्याकडे करू शकतोय. तुम्हाला सुंदर दिसा वाटतं, मेकअप करू वाटतो, असं आपण पार्लरमध्ये जाऊन विनाकारण मेकअप नाही करत. आणि जर सणावाराला गेलो तर आपण पैशाकडं बघतो ना ग यार, एवढे पैसे जाते. तसं सरांचा इकडे एक बिझनेस आहे. मग सरांच्या वतीनं आपला मेकअप पण होतो, आपले फोटोशूट पण होते ना, आपल्याला पण कुठंतरी चांगलं वाटतं की यार आपण मेकअपमध्ये खूप छान दिसतो आणि वेगवेगळ्या पद्धतीचा मेकअप पण करायला भेटतो आणि एक आठवण राहते. आणि तुम्हाला पण एक कुठंतरी प्रोफेशनली टाईप बघितलं जातं, जे तुम्ही तुमच्या इन्स्टाला किंवा ह्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे लोक असतील त्यांना पण तुमचा लुक आवडला, तुमचा मेकअप आवडला तर तुम्हाला अजून म्हणजे नाही का इन्व्हाइट केलं जाईन, बोलवलं जाईन त्यांच्या आवडीनुसार. अशा काही गोष्टी आहेत इथं. तर तुम्ही पण प्रभात फिल्म स्टुडिओला नक्की एकदा भेट द्या. आणि हा स्टुडिओ आहे बीड, बीडपासून सर किती किलोमीटर आहे?
बारा किलोमीटर आहे, नवगण राजुरी म्हणून.
हां, तर राजुरी म्हणून गाव आहे, तर त्या राजुरीमध्ये आहे, बारा किलोमीटर आहे बीडवरून. तर मी आज राजुरीमध्येच आले. तर चला म्हणलं आता बसलो होतो आम्ही आणि गाण्याची रीलची वगैरे तयारी करत होतो. सरांना म्हणलं तुमच्यासोबत एक ब्लॉग घेते <laughs> आणि टाकते यूट्यूबला. तर उद्या आमचं म्हणजे रील वगैरे शूट होणार आहे, तर पाहायला विसरू नका. आणि सरांच्या आय डीला पण फॉलो करायला विसरू नका. सर I डीचं पण नाव सांगा, वाटलंच तर मी त्यांची I D पण मेन्शन करेल स्टोरीला इंस्टाग्रामवरती, तर जाऊन तुम्ही पण फॉलो करा आणि त्यांचे प्रोफेशनली मेकअपचे व्हिडिओ फोटो बघा आणि कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण एकदा इथं भेट द्यायला विसरू नका असं मला वाटतंय, कारण माणसाच्या जीवनामध्ये संधी येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कुणाचं बी झालं तुमचं माझं संधीचं सोनं करावं, तसं सर सगळ्या मुलींना संधी देतात. आता मी काय एवढी हे नाही, दिसायला एवढी सुंदर नाही, तरी पण सरांनी मला बोलवलं, ह्याचा अर्थ की मला पण त्यांनी एक संधीच दिली आहे. आणि चला मला पण आवड आहे रील्सची, मेकअपची, त्यामुळं मी पण माझ्या आवडीनुसार आले सरांकडं. तर त्यांना भेटून खूप छान वाटलं. आणि आजच आम्हाला करायचं होतं सगळं, पण मला यायला उशीर झाला. इथं यायला तीन चार वाजले, मग त्यांचा सगळा प्लॅन हिसकटून गेलाय. त्यामुळे आता आम्ही उद्या करणार आहेत. तर उद्या पण मी थोडं थोडं शूट घेईल आमचं. तर चला भेटत राहू.